नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय जनमनतक मराठी. लातूरला रेल्वेनं पाणी आलं हे कदापि कोणी विसरणार नाही. या लातूरला जी वृक्ष लागवड आहे त्याची खूप अत्यंत गरज आहे आणि लातूरच्या ज्या जिल्हाधिकारी आहेत त्यांनी जेव्हापासून या लातूरचा पदभार स्वीकारला तेव्हापासून त्यांनी या वृक्ष लागवडीवरती विशेष लक्ष दिले. आज त्यांनी 14 जुलै रोजी हरित उत्सव या निमित्तानं लातूरकरांना हे सवलतीच्या दरामध्ये वृक्ष उपलब्ध व्हावे आणि ही हरित चळवळ पुढं चालू राहावी यासाठी त्यांनी हा उपक्रम राबवला. आपल्यासोबत लातूरच्या सन्माननीय जिल्हाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी विचारणार. काय सांगाल मॅडम, आज आपण हे हरित उत्सव साजरा करतोय?
नाही, आपण बघत आहात लातूरकरांचा उत्साह. 14 जुलै आज रविवार आहे, मुद्दामून रविवारी ठेवलं आहे. एक पूर्ण गंजगोलाई समोरचा रोड आपण बघत आहात, ज्याला हेरिटेज स्वरूप, हॅपी स्ट्रीट स्वरूप, म्हणजे हे झाडांचं स्वरूप आलं आहे. संपूर्ण लेन हरित दिसत आहे. व्यावसायिक संघटना, खाजगी संघटना, खाजगी नर्सरी संघटना, 28 नर्सरी संघटना त्याच्यामध्ये व्यावसायिक आज या ठिकाणी आहे, वृक्षप्रेमी संघटना, त्यासोबत सर्व सरकारी यंत्रणा, असा एक अभिनव मिलाप आहे की यंत्रणेबरोबर सर्व मीडियाने सुद्धा या ठिकाणी खूप चांगल्या रीतीने प्रतिसाद दिला आहे. लहान मुलांपासून आबालवृद्धापर्यंत या ठिकाणी प्रत्येकाची लगबग चालली आहे झाडं घेण्यासाठी. पण नुसतं झाडं घेऊन थांबणार नाही आहेत लातूरकर, तर झाडं जगवणार पण आहे, त्याचा वाढदिवस करणार आहे. आपण मागे व्हॅन बघत असाल, ही सुद्धा बांबूच्या प्रसारासाठीची व्हॅन आहे. आणि असा दुर्मिळ असा हा प्रयोग आपण लातूरमध्ये पर्यावरणपूरक संकल्पनेच्या दृष्टिकोनातून आणि पुढची पिढी, पुढचे लातूर हे हरित लातूर असावं या निस्वार्थ संकल्पनेतून ही आपण हा एक सणाचं स्वरूप आलं याला आणि अशा प्रकारे हा दिवस आज फक्त झाडांसाठी साजरा होत आहे.
नक्कीच मॅडम, लातूरला रेल्वेनं पाणी आणि हे जनता विसरणार नाही, हे तुमच्या माध्यमातून हे सगळं कमी होणार आहे.
मला वाटतं ही प्रत्येक नागरिकाची म्हणजे त्या ठिकाणी जबाबदारी आहे, प्रत्येक घरातली जबाबदारी आहे आणि जर प्रत्येकाने ठरवलं तर इथून पाणी दुसरीकडे जाऊ शकतं, एवढी ताकद लातूरमध्ये आहे. तर मला असं वाटतं की या प्रत्येक झाडाची संवर्धन करूया आणि लहान प्रत्येक घरात एक तरी झाड लागलं पाहिजे. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने, 15 ऑगस्टच्या निमित्ताने या पुढचा पण संकल्प प्रत्येक घराने केला पाहिजे, प्रत्येक कुटुंबाने केला पाहिजे की माझ्या घरात मी किमान पक्षी एक झाड जगवणार, मग या सगळ्या गोष्टींची गरज लागणार नाही. धन्यवाद.
Thank you. पाहिलं असेल तर संपूर्ण हरित चळवळ उभा करण्यासाठी आणि त्यासाठी ही सगळी चळवळ हरित उत्सव साजरा केला जातो आणि त्यासाठी लातूरमध्ये संपूर्ण नागरिक आपल्याला दिसत आहेत. या नागरिक देखील या हरित उत्सवामध्ये सवलतीच्या दरामध्ये झाड उपलब्ध करून घेत आहेत आणि खरेदी करत आहेत. माझे सहकारी शिंदेसह मी चंद्रकांत सूर्यवंशी, जनमनतक, लातूर.